कोल्हापूरच्या ग्रामीण आणि शहरी क्रिकेटला नवा आयाम देण्यासाठी आम्ही एक खास पाऊल उचललंय. तुम्ही या प्रवासाचा भाग बना. kgc liveला सबस्क्राईब करा आणि क्रिकेटच्या थरारक क्षणासाठी बेल आयकॉनला ऑन करा.
भरून आणखी दोन दोन आण. ए दोन आण.
या चेंडूवरती फटका चांगला खेळलाय, चेंडू जाईल आउट ऑफ the park षटकार, आउट ऑफ the park षटकार.
बस की.
6 धावेसाठी फटका. इथे मात्र निखिल पवारच्या बॅट मधून वार आलाय, चेंडू सीमा पार आलाय, षटकार आलाय, 6 धावेसाठी फटका.
डीजे लाव की रे.
7 षटकांचा हा सामना आणि या 7 षटकामध्ये जास्तीत जास्त धावा बनवाव्या लागतील. या चेंडूवरती फटका चांगला केला, गॅप मध्ये फटका, प्रॉपर टायमिंग आहे, या फटक्यावरती जावं लागेल. या चेंडूला सीमारेषा बाहेर, चौकार 4 धावेसाठी डीजे. 4 धावा या संघाच्या खात्यामध्ये देखील ऍड झाल्या. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये, धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 19च्या घरामध्ये, 19 धावा धावफलकावरती. तर पाहायला गेला तर कासवाच्या गतीने इथे मात्र प्रगती केली जाते, म्हणजे सातत्याने प्रगती केली जाते. या चेंडूवरती इथे मात्र मोठा फटका बॅटच्या रडारमध्ये पाहिला आणि त्यानंतर इथे मात्र निखिल पवारची इथे मात्र ताकद पाहायला भेटली आहे. 6 धावेसाठी फटका प्रवीण जंगम यांच्या विरोधात केलाय हा हल्ला. चेंडू फरार, चेंडू सीमारेषा
पळवून ठेव.
44 धावा धावफलकावरती. या दिशा चेंडूला इथे मात्र हवाई सफर घडवून आणली. त्यानंतर हा चेंडू एक्स्ट्रा धावेचा पाहायला भेटलाय. म्हणजे थोडस जर पाहायला गेलं तर मेंटली प्रेशर हे गोलंदाजाच्या वरती पाहायला भेटतंय आणि याचमुळे कुठेतरी एक्स्ट्रा प्रयत्न, एक्स्ट्रा धावा इथे मात्र खर्ची केल्या जात आहेत. या चेंडूवरती अजून एक स्लॉट मध्ये आलेला चेंडू प्लॉट मध्ये केलाय तब्दील 6 धावेसाठी. कमालीचा फटका.
लावतो शुभ्या गेला बॉल आलाय.
चेंडूमध्ये 13 धावा, त्यांनी देखील एक चांगली पारी केली आहे. प्रवीण जंगमच्या विरोधात हल्ले केले जात आहेत. अजून एक फटका ताकदवर नगजाकतवाला भरलेला चेंडू सीमारेषा पार, चौकार 4 धावेसाठी.
या चेंडूवरती फटका फसलाय, मिस टाइम स्ट्रोक आहे. या चेंडूवरती परतावं लागेल का ते देखील पाहायचंय. ओहो मित्रांनो, एकदा एफर्ट साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अप्रतिम एफर्ट इथे मात्र पाहायला भेटला. चेंडू टाकून इथे मात्र गोलंदाजी करून एफर्ट एवढं लावणं सोपं नाहीये, परंतु प्रयत्न जरूर केले गेले.
नांदगाव नो. वाघोल ह्यो.
प्रवीण जंगम.
या झेलची इथे किंमत प्रवीण जंगमला माहिती आहे आणि त्याचमुळे कुठेतरी एक्स्ट्रा एफर्ट लावण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून झाला.
गेला. गेला नो.
प्रयत्न जरूर केला गेला, परंतु कुठेतरी भाग्याची साथ देखील लाभणं गरजेचं होतं.
मयूर मयूर.
आणि तोपर्यंत धावा ज्या आहेत त्या 2 कंप्लीट केल्यात. 57 धावा या धावफलकावरती लागल्या जात आहेत. कोतोली संघाने म्हणजेच कुठेतरी महागड्या षटकाकडे वाटचाल झाली आहे. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय कृष्णा काशीद. या चेंडूवरती फटका इथे मात्र तितकासा प्रॉपर नाहीये, परंतु ताकद आहे या फटक्यामध्ये, म्हणूनच चेंडू जाईल सरळ सीमारेषा पार, चौकार 4 धावेसाठी.
बंद कर जरा.
या चेंडूवरती इथे मात्र फटका फसला, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली, परंतु चेंडू सरळ सीमारेषा पार, चौकार 4 धावेसाठी.
बोल नकोस की रे, माईक बंद.
आणि याच बरोबर जर पाहायला गेलं तर रॉयल किंग स्पोर्ट्स कोतोली संघ 100चा पल्ला पार करताना दिसतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. रॉयल किंग स्पोर्ट्स कोतोली संघ 100 धावा त्यांच्या माध्यमातून बनवल्या गेल्या आहेत. या मॅच मध्ये सुपर से ऊपर कामगिरी निखिल पवारच्या माध्यमातून पाहायला भेटते. 21 चेंडू मध्ये तब्बल 58 धावांवरती खेळत आहेत. धावसंख्या 100 गाठताना दिसतीये. पाहूया इथून पुढे प्लस धावा बनवल्या जातील. नक्कीच कृष्णा काशीद एक युवा खेळाडू आणि या युवा खेळाडूच्या विरोधात इथे मात्र फटकेबाजी पाहायला भेटते. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती मोठे प्रहार. हो हो, या चेंडूवरती एक खराबी नव्हती, एक फटका चांगला केला गेलाय. क्षेत्ररक्षण दमदार झालंय. एकेरी धाव इथे मात्र कंप्लीट झाली आहे आणि एकेरी धावने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 101 धावा धावफलकावरती लागल्या जाते. तर कृष्णा काशी तिसरा चेंडू इथे मात्र कमबॅक करून देणार ठरलाय.